Update India TV, हर खबर सच्चाई की ओर.
दहेगाव ग्राम.विविध कार्य सह संस्था कार्यालयात ऑगस्ट पंधरा स्वातंत्र्य दिन साजरा. दहेगाव ग्राम.विविध कार्य सह संस्थाच्या संचालक राजू गुलाबराव जिकार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी अमृत संभाजी पाझारे अध्यक्ष, दादाजी चिंधुजी डाहुले उपाध्यक्ष, रामचंद्र महादेव काळे संचालक, कवडू मारुती खोके संचालक, देविदास रामाजी जांभुळकर संचालक, राजू गुलाबराव जिकार संचालक, श्रीकांत वामनराव धनरे संचालक, ज्ञानेश्वर काशीनाथ लांबट संचालक, नामदेव गोमाजी सावरकर संचालक, रामस्वरूप शामराव पाझारे संचालक, सौ सईबाई रामदास जीवतोडे संचालिका, सौ चंद्रकला बबनराव तुरानकर संचालिका, डी एन येडसकर सचिव, उमेश पदिले सहाय्यक कर्मचारी व इतर शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.